Hello everyone, welcome to my channel. आज मी ब्लिंकिटवरनं काहीतरी स्पेशल मागवलं आहे, जेणेकरून नेक्स्ट डे श्रावण सुरू होणार आहे. चला मग सेलिब्रेट करूया गटारी गटारी अमावस्या. रेडी आहात का मग नॉनव्हेज खायला सगळे? तर आजचा नॉनव्हेजचा बेत आहे chicken and baby prawns fry, कोळंबी फ्राय. तर आपण लिशेसवरनं चिकन, फ्रोझन चिकन मागवलं आहे. त्या चिकनला आपण रेस्ट करायला ठेवायचं आहे पाण्यामध्ये टाकून थोडा वेळ. तर चिकन आधी आपल्याला सर्वप्रथम बॉईल करून घ्यायचं आहे, त्याला कुक करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा, हळद आणि मीठ. या तीन वस्तू आपल्याला लागणार आहे आणि ऑइल लागणार आहे. तर आपण कांदा कट केलेला आहे आणि आता आपण चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि धुतल्यानंतर तेलामध्ये कांदा छानपैकी फ्राय होऊ द्यायचा, खमंग वास सुटेपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळदी पावडर आणि नंतर आपण टाकणार आहोत एक एक टीस्पून सॉल्ट, म्हणजे मीठ टाकणार आणि एक चम्मच हळदी पावडर, एवढं टाकायचं आहे. आणि नंतर आपण स्वच्छ धुतलेलं आहे बघा चिकन, ते फ्रोझन होतं, नंतर असं होतं फ्रेश एकदम. मग त्या चिकनला आपण त्यात टाकलं आणि त्याला छानपैकी थोडं वाफेवर लीड लावून होऊ द्यायचं, पाणी टाकायचं नाही आहे. ते झाल्यानंतर आपल्याला केटलमध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि ते गरम पाणी तुम्हाला त्याच्यात टाकायचं आहे. म्हणजे वन ग्लास पाणी पुरेसं आहे, वन टू दीड ग्लास हाफ हाफ के जीला. तर तेवढं पाणी टाकल्यानंतर आपल्याला कुकरची लीड बंद करून घ्यायची आणि फक्त फाईव्ह शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. इकडे शिट्ट्या होत आहे तोपर्यंत preparation for the biryani. Let's start the preparation for the biryani. मग मी इथे बिर्याणीसाठी सगळ्यात आधी कांदा कट करून घेतला आणि त्याच्यानंतर मी आता कट करून घेते आहे टॅमॅटो कट करून घेते. टॅमॅटो छान बारीक कट करून घेते घे घेते आणि तो घेऊन झाल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे काही लसूण पाकळ्या, कोथिंबीर, अद्रक आणि सुका मसाला, हे सगळं आपल्याला इथे लागणार आहे. तर कोथिंबीर आधी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर मी इथे कट करून घेतली आहे. तिला बारीक कट करून घ्यायची आहे तुम्ही, जेणेकरून मिक्सरला ती व्यवस्थित ग्राइंड होईल. आणि सगळ्यात मोठं इंग्रेडियंट पॉवरफुल म्हणजे अद्रक. अद्रक आपल्याला लागणार आहे, अद्रक मोठ्या प्रमाणात लागणार आहे, त्यामुळे मी अद्रकच्या वरचं जे पील आहे ते क काढून घ्यायचं आहे आणि त्याला स्वच्छ धुवून त्याला चॉप करून घ्यायचं आहे. हा जो मसाला आहे, हा जो ओला म्हणजे जे आपले चॉप केलेले जे पदार्थ आहे ते मी दोघांसाठी वापरणार आहे, प्रॉन्स आणि याच्यासाठी प्रॉन्स प्रॉन्स आणि पुलाव दोघांसाठी. तर आता मी ड्राय खोबरं पण कट करून घेत आहे. इथे ओन्ली ड्रायच यूज करायचं आहे, ओलं खोबरं यूज करायचं नाही आहे. ओलं खोबरं जर यूज केलं तर तुमची बिर्याणी गुळचट होईल. हा जो मसाला मी आता इथे तयार करते त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर फक्त एवढंच घ्यायचं आहे. हा आपला प्रॉन्सचा मसाला आहे.
याला मी आधी ग्राइंड करून साईडला ठेवलं. नंतर मिक्सरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये मी सुके मसाले, त्याच्यामध्ये तमालपत्र, लवंग, इलायची, मिरे, त्याच्यानंतर जायफळ थोडंसं घ्यायचं आहे आणि फूल घ्यायचं आहे. आणि फूल घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे, लसूण, अद्रक टाकायचं आहे आणि याची छानपैकी पेस्ट करून घ्यायची आहे. हा झाला आहे आपला सुक. तुमच्याकडे जे सुके मसाले असतील ते सगळे टाकून तुम्ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, पाणी न टाकता कोरडी. हे बघा, हे मिक्सर जारला कोरडं होतं आहे. हे बघा, बघू शकतात तुम्ही. तुम्हाला जर हे जे मिक्सर ऑर्डर करायचं असेल तर मला डी एम करा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. आणि नंतर मी काय केलं, बासमती राईस जो होता तो भिजायला ठेवला. त्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचं आहे, जेणेकरून तो लाँग ग्रेन असल्यामुळे तो लाँग त्याचे जे ग्रेन आहे ते खूप लाँग होतील. पण त्याला स्वच्छ धुवायचा, जर तुम्ही स्वच्छ नाही धुतला तर त्याच्यामध्ये स्टार्च राहील आणि तुमचा राईस असा चिकट होणार. तर तो पाणी टाकून स्वच्छ धुवून साईडला ठेवायचा. आणि इकडे आपलं चिकन कुक झालं आहे. वाव, हा जो रस्सा म्हणतात ना, ते सूप एकदम प्रोटीन देतं. आणि चला प्रिपरेशन करूया बिर्याणीला. मग सगळ्यात पहिले ऑइल, त्याच्यानंतर थोडे जिरे आणि कांदा आणि आपला सुका मसाला जो आपण मिक्सर ग्राइंडला केला होता तो टाकला. तो छानपैकी मिक्स करून घेतला. आणि त्याच्यानंतर त्याला असा टाकल्यावर खमंग वास येतो ना, आणि त्याच्यानंतर टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो टाकून झाला की मग आपल्याला थोडी हळदी टाकायची आहे. हळदी जास्त नका टाकू, फक्त एक टेबलस्पून, एक टेबल स्पून शिजवताना आणि एक टेबलस्पून आता. आणि इथे मिरची टाकायची आहे. मिरची जी मी वापरते एव्हरेस्टची, आणि एव्हरेस्टची दोन टीस्पून टाकली आहे. आणि इथे आपण घेतलं आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि सॉल्ट, आणि आपलं शिजलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकलं आहे. वाव, दिसायला तर काय भारी लागतंय, म्हणजे खायला किती छान लागेल ना. बघा तुम्ही गेस करू शकता, त्याची जी फिलिंग आहे ती बघूनच इतकी क्रायविंग होते, तर ती केल्यानंतर कशी होईल. स्मेल तो जो सुटला होता ना, ऑसम सुटला होता, जाम भारी लागतं एकदम. हे बघा. आणि नंतर तुम्ही बासमती राईस एक वाटी असेल तर तुम्ही दोन वाटी पाणी घाला. या पद्धतीने पाण्याची क्वांटिटी राहील. प्लस त्याच्यात तुमचं सूप पण असतं, त्याप्रमाणे गृहीत धरा आणि त्याला पाच शिट्ट्या करून घ्या. आता आपण I T सीचे मा master I T I T C master शेफचे prawns मागवले, ते फ्रोझन असतात. ते मी बेबी प्रॉन्स मागवले. ते प्रॉन्स आप बघा, मी तुम्हाला दाखवते ते कसे, पण एकदम फ्रेश असतात हां, असं नाही आहे की हा मसाला तर मी तुम्हाला आधीच ऑलरेडी सांगितला होता की मी हा कशा प्रकारे केला होता. मी ऑलरेडी हा मसाला करून ठेवलेला होता. त्याच्यासाठी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, फक्त हे तीनच इंग्रेडियंट मी इथे वापरले आणि त्याला मिक्सर जारला छानपैकी लावून घेतलं आणि त्याची पेस्ट फाईन अशी पेस्ट मी केलेली आहे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला.
नाही बघा, दिसलं ना. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो पॉवरफुल इंग्रेडियंट जो प्रॉन्ससाठी असतो तो असतो लेमन. लेमनने आपले प्रॉन्स लवकर शिजतात आणि क्रिस्पी देखील होतात आणि टेस्ट पण छान येते. बघा, लेमन टाकायचा आहे थोडा, जास्त लेमन नका टाकू, एक्सेस जर टाकलं तर तुमचे प्रॉन्स आंबट होणार, त्यामुळे थोडाच टाका. आणि नंतर तुम्हाला टाकायचं आहे जे तुम्ही मसाला तयार केलेला होता तो मसाला तुम्ही इथे टाकायचा आहे. आणि या मसाल्यामध्ये तुम्हाला आता ॲड करायचं आहे छानपैकी सॉल्ट. सॉल्ट थोडं जास्त प्रमाणात टाका, कारण की मॅरिनेशनला सॉल्ट लागेल. ते छानपैकी मॅरिनेट झाले तरच प्रॉन टेस्टी लागतात, नाही तर प्रॉन्सला व्यवस्थित टेस्ट येत नाही. आणि टर्मरिक पण ॲक्युरेट प्रमाणातच टाकली गेली पाहिजे. आणि नंतर आपण टाकणार आहे लाल तिखट. लाल तिखट टाका किंवा त्याच्याऐवजी गोडा मसाला टाका, ते पण तुम्ही टाकू शकता, किंवा मालवणी मसाला तुमच्याकडे असेल तर ते पण टाकू शकता. आणि थोडं तुम्ही कोकम पण टाकू शकता, डिपेंड्स ऑन you तुम्हाला कसं बनवायचं आहे ते. बट मी जे बनवते ते एकदम इझी आणि सिम्पल. थोडंसं तेल टाकायचं की जेणेकरून तो मसाला पूर्ण आपल्या प्रॉन्सला लागेल व्यवस्थित, त्यामुळे मी ते इथे टाकून घेतलं आहे. आणि त्याला हाताने चांगला मी लावून घेतला आहे मसाला जो आहे पो तो प्रॉन्सला व्यवस्थित छानपणे लागला पाहिजे. ते बघा, मी हाताने दाखवते तुम्हाला की तो छा प्रॉन्स बघा किती फ्रेश दिसतो आहे. आणि नंतर टाकायचा आहे रवा. मी तीन ते चार टेस टेबलस्पून इथे रवा यूज केला आहे. आणि तांदळाचं पीठ पण तुम्ही टाकू शकता इथे, नाहीतर जर तुमच्याकडे मैदा असेल तर तुम्ही मैदा टाकायचा आहे. टू टू थ्री टीस्पून इथे मैदा टाकायचा आहे की ज्यामुळे ती बाइंडिंग व्यवस्थित होईल आणि आपले जे प्रॉन्स आहेत ते इतके क्रिस्पी लागतात ना, एकदा खाऊन बघा तुम्ही असे प्रॉन्स. तर मी आता इथे मैदा ॲड करते, टू टू थ्री टीस्पून मैदा टाकला आहे आणि आता त्याला छानपैकी मिक्स करून घेतलं आहे. ते मिक्स करून घ्यायचं आहे तुम्ही, त्यामुळे त्याला असा बाइंडिंग त्याची व्यवस्थित लागली गेली पाहिजे. जर नाही लागली तर प्रॉन्स क्रिस्पी असे होणार नाही. हे बघा, मी नंतर मग स्पूननेच त्याला व्यवस्थित हे करून घेतलं, हलवून घेतलं आहे की जेणेकरून त्याला व्यवस्थित बाइंडिंग लागेल. मग बाइंडिंग लागल्यानंतर त्याला आपण काय करायचं आहे की एक तवा घ्यायचा आहे, फ्राय पॅन. फ्राय पॅनला आपण छानपैकी ऑइल लावायचं आहे आणि त्याला चांगलं गरम होऊ द्यायचं. आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे, फ्राय पॅनमध्ये लसूण पाकळ्या आपल्याला टाकायच्या आहे. आणि लसूण पाकळ्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता टाकताना थोडं लांब व्हा, नाही तर ते जे शिंतोडे ऑइलचे ते एकदम तुमच्या फेसवर येईल, त्यामुळे थोडं लांब राहा. आणि छानपैकी तुम्ही इथे टाका. वा वा वा, असा वास सुटला होता ना प्रॉन्सचा. एकदा तरी घेऊन बघा आणि ट्राय करून बघा, लवकर होणारी रेसिपी आहे ही. अरे व्लॉगला लाईक तर करा यार, तुम्ही लाईकसुद्धा नाही करत. नाही आवडत बघता ना तुम्ही व्लॉग. मी एवढी मेहनत करून व्लॉग बनवते यार, ॲटलिस्ट लाईक करा, कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर डी एम करा. काही तुम्हाला जर क्वेश्चन करायचं असेल तर डी एम करा यार. प्लीज फॉलो करा माझ्या चॅनलला. माझे व्ह्यूज एवढे यार, बट लाईक खूप कमी येतात आहे. लाईक पण खूप आहे, बट फॉलोवर नाही वाढत आहे यार. काय प्रॉब्लेम आहे? प्लीज यार, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा. आणि आता मी प्लेटिंग करते. हे पहा, आपले प्रॉन्स is ready नाव. आणि आपले बिर्याणी बघा, चिकन चिकन टाकलं आहे छानपैकी, पुलाव आणि त्याच्यात मी सॅलेड पण ॲड केले आहे, माझ्याकडे जे होते अवेलेबल ते सॅलेड आणि आपले प्रॉन्स. तो सेलिब्रेट करा गटारी तुमची या पद्धतीने. व्लॉग आवडला असेल तर.